जिल्हा परिषदेच्या बावीस कोटी छत्तीस लाख रुपयाच्या अंदाजपत्रकास मान्यता आज जिल्हा परिषदेच्या यशवंतराव सभागृह येथे सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या मूळ अर्थसंकल्पास मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करणवाल यांनी मान्यता प्रदान केली यावेळी जिल्हा परिषदेचे पूर्ण अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते मी मिनल करणवाल मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रशासक जिल्हा परिषद नांदेड आज प्रशासक म्हणून जिल्हा परिषदेचं बजेट आपण इथे प्रस्तावित के केलं आणि त्याची मान्यता करून घेतली त्यात बावीस कोटीचं नियोजन आपण यावर्षी केलं बावीस कोटी छत्तीस लाखाचं यावर्ष आपण नियोजन केलं त्यात सर्वात जे आपण काय काय नवीन योजना घेतलो तर घनकचरा व्यवस्थापनासाठी आपण कलेक्शन आणि सॅग्रेशनसाठी एक मायक्रो प्लांट म्हणून प्रस्तावित केलं आहे त्याच्यासाठी पन्नास लाखाची तरतूद केलेली आहे त्याला सोडलं तर शिक्षण विभागात आपण यावर्ष किचन ओटेसाठी एकशे तीस ओटे वीस हजारप्रमाणे यावर्ष त्याच्यासाठी वेगळी तरतूद केलेली आहे डिजिटल क्लासरूमसाठी सुद्धा दहा लक्ष वेगळे ठेवले आहेत आण आन, आणि त्यात कसं करणार की जे काय ॲक्टिव शिक्षक आहे आमच्याकडे ज्यांना वाटते की त्यांना डिजिटल क्लासरूमने थोडा मुलांना शिक शिकवण्यासाठी सोपं पडणार त्याची मागणी घेऊन आपण डिजिटल क्लासरूमचा एक नवीन प्रॉजेक्ट राबवणार ग्रंथालयासाठी सुद्धा शिक्षण विभागात आपण दहा लक्ष ठेवले आणि त्यातसुद्धा शिक्षकांकडून जे काय त्यांना पुस्तके पाहिजे ग्रंथालयासाठी त्याची मागणी घेऊनच डायरेक्ट शिक्षकांकडून त्यात म्हणजे मध्ये आमचे बी ओ नाही राहणार केंद्रप्रमुख नाही राहणार विस्तार अधिकारी नाही राहणार डायरेक्ट शिक्षक त्यांची मागणी जिल्हा परिषदेला कळू शकतात आणि त्यात आपण पैसे देणार पाणी पुरवठ्याचे जे वीस टक्के असतात त्यात आपण जे मेजर बळ आहे ते आपण जे नवीन काहीतरी वस्ती वाढली असेल एफ एस टी सीचे काही अंदाजपत्रकात राहिले असेल त्यात आपण या बजेटमध्ये भर दिलेला आहे आरोग्याच्या सांगायचं असेल तर ए आर व्ही वॅक्सिन जे खूप मोठी डिमांड ज्याची असती पी एच सीकडून त्याच्यासाठी सुद्धा वेगळे पैसे ठेवलेले आहेत त्यांना बायोमेडिकल वेस्ट देण्यासाठी बासष्ट लक्षाची वेगळी तरतूदसुद्धा केलेली आहे महिला बालकल्याण जवळचा थोडासा विभाग आहे मुद्दा आहे त्यात आपण अंगणवाडीला भांडे पुरवण्यासाठी वीस लाखाची तरतूद केलेली आहे आणि अंगणवाडीच्या मुलांना गणवेश पुरवठा करण्यासाठी सुद्धा वीस लाखाची तरतूद आपण ठेवलेली आहे यावर्ष त्यात प्रशिक्षणाचा सुद्धा मुद्दा असते तर ई रक्षा प्रशिक्षण आणि ई रक्षा पुरवण्यासाठी दहा लाखाची आपण तरतूद बजेटमध्ये केलेली आहे की त्यात काही महिलांना ई रिक्षा चालवायचं कसं त्याचं लायसन्स कसं घ्यायचं आणि नंतर ई रिक्षासुद्धा आपण बजेटमध्ये त्यांना पुरवणार लघु पाटबंधारे विभागाला एक पंधरा लाखाची तरतूद करून दिली आहे मागच्या वर्ष पूर आला होता नांदेडमध्ये mm -hmm. तर काही तलाव फुटले होते आ, आणि गाळमुक्त करण्यासाठी चार तालुका बिलोली धर्माबाद मुखेड देगलूर या तालुक्यात गाळमुक्त तलाव करणं खूप गरजेचं आहे तर रोयोमध्ये कधी कधी अडचण येत आहे कारण की कधीकधी गाळ मोठा असतात आणि ते रोयोमध्ये शक्य होत नाही त्यामुळे आपण पंधरा लाखाची तरतूद केली की आपण रोयो मनरेगा आणि एजन्सीच्या कन्व्हर्जन्सने त्या गाळाला पावसाचे अगोदर काढू शकतो तर अशा काही नाविन्यपूर्ण योजनेच्या समाविष्ट या वर्षाच्या जिल्ली जिल्हा परिषद नांदेडच्या बजेटमध्ये झालेला आहे त्याला सोडला तर आम आमचे नेहमीचे जे मुद्दे असतात ते दुरुस्तीचे असो किंवा पुरस्काराचे असो त्याला तसं ते तसं या वर्षसुद्धा ठेवलेलं आहे धन्यवाद